नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण पाहतोय की सकाळपासून टी व्हीवर ही चर्चा चालू आहे की शरद पवार काँग्रेससोबत जात आहेत. आता खरं तर ही चर्चा जेव्हा म्हणजे राष्ट्रवादी फुटली त्यावेळेपासून होत होती, परंतु शरद पवारांनी आपलं अस्तित्व दाखवलं आणि स्वतःचा गट कसा मजबूत ठेवला, त्यांनी ताकद मी लढणार आहे अशा पद्धतीनं त्यांनी चित्र निर्माण केलं. परंतु काल पुन्हा एकदा अशोकराव चव्हाण जेव्हा काँग्रेसमधून भाजपमध्ये जातात त्यावेळेला मात्र आपण पाहतोय की यामध्ये कुठेतरी हालचाली वाढलेल्या आहेत. याचं कारण आहे, एकीकडे आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रवादी नावही घेऊन गेलेले आहेत सत्ताधारी त्यांच्यासोबत गेलेल्या गटाच्या बाबतीमध्ये, आणि चिन्हही शरद पवार गटाकडून काढून घेतलेलं आहे. ही एक परिस्थिती निर्माण केलेली आहे. न्यायालयीन लढाईमध्ये हा गट आहे. आणि दुसरा म्हणजे आपण पाहतोय की काँग्रेसमधलं एक नेतृत्वच काढून घेऊन गेल्यामुळं महाराष्ट्रामध्ये नेतृत्वाच्या बाबतीमध्ये काँग्रेसला सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला होता. आणि या सर्व घडामोडीतून हा विचार समोर आलेला असावा असं मला वाटतंय आणि हा खूप चांगला हे विचार आहे. परंतु हा विचार जेव्हा येतोय ना त्यावेळेला अनेक प्रश्नाचे उलगडेसुद्धा करतो हा विचार. कारण जेव्हा शरद पवार काँग्रेसमध्ये सामील होतात त्यावेळेला आपण पाहतोय की राष्ट्रवादीचे जे नेते आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, म्हणजे जे शरद पवार गटामध्ये आहेत त्यांच्यासाठी एक स्थिर राहण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची बाब ठरते. आणि काँग्रेसला महाराष्ट्राच्या नेतृत्वाची जी वानवा आहे ही कोणाच्या हाती द्यावं, कारण प्रत्येकाच्या हाती दिल्यानंतर त्याला दुसरे विरोध करत असताना किंवा गटबाजी निर्माण होत असताना दिसते, एक हाती नेतृत्व या ठिकाणी दिसत नाही आहे. आणि जो प्रभाव काँग्रेसचा महाराष्ट्रामध्ये पूर्वी होता तसा प्रभाव का होत नाही आहे हा प्रश्न असल्यामुळं जर हे नेतृत्व शरद पवारांच्या हाती दिलं तर महाराष्ट्रातली काँग्रेस जी आहे ती एक हाती राहील, शरद पवारांचं नेतृत्व पूर्ण काँग्रेस स्वीकारेल. ही एक गोष्ट या ठिकाणी काँग्रेसच्या दृष्टिकोनातून फायद्याची आहे. आणि दुसरी गोष्ट आपण पाहतोय की देश पातळीवरही जर आपण पाहिलं की म्हणजे पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून जर समोर आणायचा हा विचार जर समजा आला की नरेंद्र मोदीच्या समोर टक्कर देणारा नेता, आपण पाहतोय की वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून शरद पवारांचं विश्लेषण जे आहे ना एक चाणक्य म्हणून केलं गेलेलं आहे. आणि त्यांनी अनेक वेळा आपण पाहतोय की मोदी शहांना सुद्धा मात दिलेली आहे, त्यांच्याकडे असणारा प्रगाढ असा अनुभव आहे आणि ते कुठं ना कुठं तरी जर ते काँग्रेसमध्ये समाविष्ट झाले, शरद पवार जर काँग्रेसमध्ये गेले तर ते प्रधानमंत्री पदाचे दावेदारसुद्धा असू शकतात किंवा तशा पद्धतीनं काँग्रेस त्यांना पुढाकारसुद्धा देऊ शकते. कारण का याच्या पूर्वीही त्यांचं प्रधानमंत्रीपद जे आहे ते कुठंतरी मिस झालेलं होतं आणि याला अनेक कारणं होती, परंतु त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे संभ्रमसुद्धा होते. पुन्हा एकदा ती संधी जी आहे नव्यानं शरद पवारांच्या बाबतीमध्ये निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण त्यांचा आजचा जो त्यांचा धावपळ धावपळ करण्याचा किंवा विचार करण्याची जी त्यांची क्षमता आहे ती आणखीही कुठंतरी नरेंद्र मोदीला टक्कर देण्याची त्यांच्यामधली क्षमता जी आहे ती कुठंतरी या ठिकाणी विचाराधीन किंवा विचारात घेण्यासारखी आहे. ते जर पंतप्रधान पदाचे दावेदार होत असतील किंवा पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून जर विरोधकांकडून पुढे येत असतील तर मला असं वाटतं की म्हणजे देश पातळीवरचे सर्व नेते जे आहेत, जे विरोधी बाकावर बसलेले आहेत आज घडीला किंवा काही ठिकाणी ते मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत, परंतु केंद्रीय स्तराच्या दृष्टिकोनातून ते विरोधक आहेत असे आपण पाहतो. अरविंद केजरीवाल असतील, त्यानंतर आपण पाहतोय की अखिलेश यादव असतील, इकडं आपण पाहतोय की यादव लालू यादव असतील किंवा आपण पाहतोय ममता बॅनर्जी असतील, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की उद्धव ठाकरे असतील, हे सगळे जे आहेत किंवा देशभरामधले जे नेते आहेत हे कुठंतरी शरद पवारांच्या पंतप्रधान पदाच्या उमेदवारीवर एक होतील असं मला वाटतं, जर ते काँग्रेसचा म्हणजे पक्षामध्ये समाविष्ट होतील आणि त्यांची उमेदवारी जर पुढे येत असेल तर. नाहीतर आपण पाहतोय की छोट्या छोट्या पक्षांना काँग्रेसला हे सगळं देणं घेणं हे जे आहे ते अवघड जाईल, परंतु जर शरद पवार काँग्रेस पक्षाचेच उमेदवार असतील तर मात्र काँग्रेसला सुद्धा हरकत राहणार नाही, कारण काँग्रेसनं यापूर्वी अशा पद्धतीचा त्याग केला आहे, त्यांनी घरातली उमेदवारी राहावी हा कधीही अट्टहास केलेला नाही आहे. जर त्यांच्या पक्षामधील कोणी प्रभावी वाटत असेल तर त्यांच्या त्यां तो त्यांचा तो उमेदवार म्हणून पुढं नक्कीच करतील अशा पद्धतीने. आणि शरद पवारांची जी आजपर्यंतची राजकीय कारकीर्द राहिलेली आहे ती कुठंतरी भलेही ते बाहेर पडले असले तरी काँग्रेसच्या विचाराशी ते जुळलेले आहेत आणि सदैव काँग्रेसच्या सोबत राहिलेले आहेत, त्यामुळं त्यांच्यावरचा विश्वास जो आहे तो पूर्णपणे काँग्रेसला आहे आणि काँग्रेस हा निर्णय नक्की घेऊ शकते. जर हा निर्णय घेतला तर नक्कीच म्हणजे मला असं वाटतं की देशाच्या पातळीवर सुद्धा अनेक बदल होतील, कारण शरद पवारांचं नाव जे आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे. एक चाणक्य असा नेता, चतुर असा नेता आणि दुसरी गोष्ट म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम किंवा विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांचं काम जे आहे हे पूर्ण देशाला माहिती आहे, त्यांचा दृष्टिकोन सर्व देशाला माहिती आहे, तो पुरोगामी विचाराचा दृष्टिकोन आहे. त्यामुळं आपण पाहतोय की देश पातळीवर सुद्धा काँग्रेस पक्षाला एक बळकटी येण्यामध्ये त्याचा फायदा होईल आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सत्ता येणं न येणं हा पुढचा भाग, परंतु जरी सत्तेत नसले तरी विरोधक म्हणून सुद्धा ते परिपक्व अवस्थेत असतील आणि सत्ता परिवर्तन करण्यामध्ये सुद्धा त्यांचा महत्त्वपूर्ण असा भाग असेल. जर सत्ता परिवर्तित झाली तर नवलसुद्धा वाटणार नाही. अशा पद्धतीची सगळी परिस्थिती या समीकरणातून होऊ शकते. आणि पुन्हा एकदा मी म्हणतोय की जर शरद पवार तिकडे जात असतील तर ते काँग्रेसचा पंतप्रधान पदाचा उमेदवार असतील, हे शंभर टक्के हे या ठिकाणी मी मांडतोय आणि या ठिकाणी ही चर्चा मी थांबवतोय. धन्यवाद. आपल्याला ही चर्चा कशी वाटली आपण नक्कीच याबद्दल आपली मते कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.